आजच्या व्हिडिओचं नाव आहे पांढरी साखर तब्येतीला घातक का आहे? काय ते बघूया. पांढरी साखर ऊस किंवा बीट यापासून तयार केली जाते. नैसर्गिक ऊसाचा रस गाळून गरम करून रसायनांच्या साहाय्याने त्यातील अशुद्धता काढली जाते व त्यातून स्फटिकासारखी चमकदार साखर तयार होते. या प्रक्रियेत गूळ, खनिजे, जीवनसत्वे यासारखे नैसर्गिक घटक नष्ट होतात आणि केवळ साखरोज हा गोडपणाचा घटक उरतो. म्हणूनच पांढरी साखर म्हणजे रिकाम्या कॅलरीज, ऊर्जा देणे, पण कोणतेही पोषण तत्व नाही. रक्तातील साखरेची पातळी अस्थिर करणे. पांढरी साखर झटपट पचते आणि थेट रक्तात ग्लुकोज वाढवते. त्यामुळे रक्तातील साखर अचानक वाढते आणि थोड्याच वेळात ती कमी होते. यामुळे थकवा, चिडचिड, भूक वाढणे यासारखी लक्षणे निर्माण होतात. बापरे. मधुमेहाचा धोका. वारंवार साखरेचे सेवन केल्याने शरीरातील इन्शुलिन प्रतिकारक शक्ती वाढते, ज्यामुळे टाईप 2 डायबिटीज होण्याचा धोका वाढतो. बापरे. वजन वाढ आणि स्थूलता. साखरेत भरपूर कॅलरीज असतात, पण तृप्तीची भावना कमी मिळते. जास्त प्रमाणात खाल्ल्यास चरबीचे प्रमाण वाढते, पोटाभोवती चरबी साठते, यामुळे हृदयरोग, लिव्हर फॅटी होणे याचा धोका वाढतो. बापरे. हृदयविकार. साखरेचे जास्त सेवन हे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण बिघडवते. HDL चांगले कोलेस्ट्रॉल कमी होते. ट्रायग्लिसराइड्स व LDL वाईट कोलेस्ट्रॉल वाढवतात. त्यामुळे रक्तवाहिन्या अरुंद होऊन हृदय विकाराचा धोका वाढतो. अरे बापरे. दातांचे नुकसान. साखर तोंडातील जीवाणूंना खाद्य देते. हे जीवाणू आम्ल तयार करून दातांच्या एनॅमलचे नुकसान करतात व कीड वाढवतात. अरे बापरे, कठीण आहे वा. व्यसनासारखा परिणाम. संशोधनात दिसून आले आहे की पांढरी साखर मेंदूत डोपामिन तयार करून आनंदाची लहर देते. वारंवार सेवन केल्याने मेंदू त्या आनंदासाठी साखरेवर अवलंबून राहतो, ज्यामुळे ती एक प्रकारचे आहारातील व्यसन बनते. अरे बापरे, <laughs> व्हेरी गुड. रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे.
जास्त साखर सेवन केल्याने पांढऱ्या रक्तपेशीची, व्हाईट ब्लड सेल्स, कार्यक्षमता कमी होते. अरे बापरे! ज्यामुळे शरीराची संसर्गाविरुद्धची ताकद घटते. कठीण आहे बाबा. बघूया मित्रांनो, फक्त चहा कॉफी नव्हे तर अनेक पॅकेज खाद्यपदार्थामध्ये मोठ्या प्रमाणात साखर असते. कोल्ड्रिंक्स, पॅकेज ज्यूस, बिस्किटे, cake, pastry, sauce, ketchup, dressings, instant breakfast cereals, energy drinks. पांढरी साखर ही केवळ गोडवा देणारी वस्तू नाही तर अनेक आरोग्य समस्यांची मूळ कारण ठरू शकते. मधुमेह, हृदयविकार, स्थूलता, दातांचे कीड यासारख्या आजारांचा धोका टाळण्यासाठी पांढऱ्या साखरेचे सेवन कमी करणे आणि नैसर्गिक पर्याय स्वीकारणे हेच दीर्घकालीन आरोग्यासाठी योग्य पाऊल आहे. बापरे! आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.